नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनावर राज्य करायला लागली. तर मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला दाखवलं जात आहे की मात्र आता लग्नाची जी रात्र असते ती पार्थसाठी भयंकर असते. मित्रांनो, पार्थला काव्यासोबत राहण्याचा काही इंटरेस्ट नसतो, त्याला फार गिल्टी फील होत असतं आणि त्याच वेळी तो रात्री घराबाहेर निघून जातो. त्यावेळी मात्र बाहेर जाऊन तो नशा करण्याचा देखील प्रयत्न करतो आणि मित्रांनो, त्याचा मोबाईलही स्विच ऑफ होतो. तर मित्रांनो, घरचे सकाळी खूप वाट पाहत असतात, परंतु त्याचा काही फोन लागत नसतो आणि त्याचमुळे आता पार्थला सापडण्यासाठी सगळेजण जातात. तर मित्रांनो, पार्थ तिच्या नशेमध्ये आता बागेमध्ये पडलेला असतो. मित्रांनो, हे लग्न कोणालाही मान्य नाहीये. जीवालाही हा खूप त्रास होतो, नंदिनीलाही आणि काव्यालाही खूप त्रास होतोय. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आणखी काही निर्णय चेंज होतील का या लग्नाविषयी पाहणं खूप इंटरेस्टिंग असणार आहे. पण मित्रांनो, आपला पार्थ जो आहे तो आता काव्यासोबत खूप चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय, तिच्यासोबत छान राहण्याचा प्रयत्न करतोय. पण मित्रांनो, आता तरी देखील जे आहे ते काव्या काय त्याच्यासोबत नीट वागत नाहीये, त्यामुळे आता त्याला दारूचा नशा लागलेला आहे आणि तो नुसतं दारू पिताना आपल्याला पुढे मालिकेत पाहायला मिळणार आहे. कारण की त्याने त्याच्या परीने खूप प्रयत्न केलेले असतात, पण तरी देखील काव्या जी आहे ती काय त्याच्यासोबत नीट बोलत नसते आणि त्याचमुळे त्याला खूप त्रास होत असतो मित्रांनो.